एक आंदोलन घेतं पी आय कोकणीच्या विरोधात त्या त्या आंदोलनानंतर पहिल्यांदाच आपण पत्रकार परिषद घेतो आहे त्या आंदोलना चांगल्या प्रकारे यश मिळालं आपल्याला आणि त्यानंतर आपण पहिल्यांदा पत्रकार परिषद घेतो चालू चालूमध्ये त्या आंदोलनानंतर महाराष्ट्राच्या जमेच्या संदर्भात शरदनामा तारे यांच्या वतीनं आपण हे आंदोलन आयोजित केलेलं आहे पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आय। आय। त्यानिमित्त आणि चांग घडामोडीवर चर्चा करण्यासाठी तुम्हाला आम्ही आमंत्रित केलेलं आहे त्याबद्दल आल्याबद्दल सर्वांच अभिनंदन यानंतर चिताराम चालू सर्व पत्रकार बंधूंचं हार्दिक असं स्वागत या आपण दोन तीन दिवस आल्या सर्व पत्रकार बंधू आपण भेटून सांगतो की आपण येणाऱ्या बुधवारी म्हणजे आज बारा तारखेला आंदोलनाच्या संदर्भामध्ये तारीख आम्ही जाहीर करण्याच्या जा संदर्भामध्ये आजची मिटिंग आम्ही आपल्याला बोलवले पत्रकार परिषदेत बोलवलेल्या आपल्याला सर्वांना माहितीच असेल की गेल्या दोन महिन्यापूर्वी आम्ही सर्वांनी या इंदापूर तालुक्यातील टी आय कोकणी साहेब यांच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधामध्ये जन आंदोलन पुकारलं होतं त्याचा परिणाम असा झाला की कोकणी साहेबांची इंदापूर तालुक्यामधनं बदली झाली आणि त्यांना आता सायबरच्या क्राईमच्या ठिकाणावरती फक्त अर्ज घेण्याच्या व्यतिरिक्त ते कुठलंही काम आम्ही ठेवलेलं नाही हे आंदोलन सक्सेस झाल्यानंतरनं आपल्याला महाराष्ट्रामध्ये चालू घडामोडीमध्ये लक्षातमध्ये आलेलं आहे की मागासवर्गीय समाजाच्या जमिनींचा कशी लूट केली जाते त्या संदर्भामध्ये आपली महाराष्ट्राच्या जमिनी मागासवर्गीय समाजाच्या जास्तीत जास्त मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे त्यासाठी महारवतनाच्या जमिनी महागारी भेटाव्यात म्हणून मिळाव्यात म्हणून राज्य शासनाने आत्तापर्यंत बरेच परिपत्रक तयार करण्यात आलेले आहेत आप आपल्याला सर्वांना माहितीच असेल की चालू वर्षामध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये महसूल मंत्री चंद्रकांतजी बावनकुळे साहेब यांनी पण डाटा अपडेट करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्या माध्यमातून महाराष्ट्राची जर आपण माहिती घेतली गेली तर जवळपास साडेसहा लाख एकर जमीन ही फक्त महारवतनाची जमीन महाराष्ट्रामध्ये आहे आणि ही जमीन कोणत्याही पद्धत परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या महारांना परत महागारी भेटली पाहिजे तर हा शब्द वापरणं संविधानिक नसल्यामुळं मी मागासवर्गीय शब्द आपल्याला वापरतोय ते समाजाने समजून घ्यावं जरा त्या समाजास सांगत असताना महारवतनाच्या जमिनींमध्ये परिस्थिती अशी निर्माण झाली होती की बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सदोतीसमध्ये सुद्धा या जमिनी कायमस्वरूपीची मालकी मागासवर्गीयातल्या महान समाजाला जास्त मिळावी म्हणून पण त्यावेळेचे सरकार यांच्याकडं अपील केलं होतं आणि भारत स्वातंत्र्यानंतरनं एकोणीसशे पन्नासमध्ये ते आपल्याला कायद्यामध्ये पारंकित करण्यात आलं तरीसुद्धा बाबासाहेब आंबेडकर वारल्यानंतरनं एकोणीसशे सत्तावन्न अठ्ठावन्न आणि एकोणसाठ ह्या घटनेमध्ये काही सालांमध्ये ब बदल करण्यात आले आणि महार जमिनी या शासनाने काही प्रमाणामध्ये माघारी घेतल्या आणि आता जो डाटा बावनकुळे साहेबांनी करायला सांगितलेला आहे त्याच्यामध्ये मूळ मालक हा महारवतनाचा मालक निघतोय आणि म्हणून मी सरकारलाही आपल्या माध्यमातून विनंती करतोय की आमच्या जमिनी मागासवर्गीयाच्या पुन्हा मागासवर्गीयांना भेटाव्यात आणि हे कशा पद्धतीचं गोडबंगाल आत्तापर्यंत चालू आहे मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून दाखवणार आहे हे क्षेत्र आहे डाळज नंबर तीनच डाळज नंबर तीन या ठिकाणावरती याचा गट नंबर आहे एकशे त्रेपन्न त्र्याण्णव आणि या जमिनी ज्या आहे ती फॉरेस्टच्या वन राखीव क्षेत्रामधली जमीन आहे जी भोसले कंपनीला मागासवर्गीय समाजाच्या लोकांना नव्याण्णव वर्षाच्या करारावरती कसण्यासाठी देण्यात आलेली होती परंतु ह्यातले काही लोक का मागासवर्गीय समाजाचे मुंबई या ठिकाणावरती उदरनिर्वाहासाठी गेल्यानंतरनं त्यांची जमीन तिथल्या एका कुटुंबाने नावा लावून घेतलेली आहे मी आपल्याला आप त्या ठिकाणावरती सांगू इच्छितो की या ठिकाणावरती अंबादास नामदेव जगताप रामदास नामदेव जगताप शारदा विलास जगताप विनोद विलास जगताप नंदकुमार विलास जगताप मंजुश्री राहुल झंझने त्याचप्रमाणे त्या ठिकाणावरती ग्रामसेवक म्हणून काम करणार एक व्यक्ती अंकुश खांडेकर यांनी सुद्धा शासनाची जमीन त्यांच्या घरच्यांच्या नावावर लावलेली आहे सुरेखा अंकुश खांडेकर म्हणून त्याचप्रमाणे तुम्हाला सांगतो म्हणजे या ठिकाणावरती कुठल्याही परिस्थितीमध्ये जमीन विक्री केली जात नाही परंतु जगताप साळुंके आणि खांडेकर शिंदे या लोकांनी ही जमीन मागासवर्गीयची महारवाचनाची जमीन जी वर्ग दोन आहे तीसुद्धा जमीन लुटून त्यांच्या नावावर करून घेण्यात आलेली आहे त्यांच्यावरती कुठल्या पद्धतीचा खरेदी व्यवहार करण्यात आलेला नाही या संदर्भात हे भोसले कंपनी कुटुंब हे आपल्या कोर्टामध्ये केस लढते आपल्याला सांगायची विनंती अशी आहे की ही सगळं काम अन्नाधुंदी आहे मागासवर्गीय समाजाच्या जमिनी लुटल्या जातात हे महाराष्ट्राला आता लक्षात आलेलं आहे आणि म्हणून महा जमिनी माघारी भेटण्यासाठी आम्ही येत्या जानेवारी महिन्यामध्ये बारा एक दोन हजार सव्वीस ला इंदापूर तालुक्यामध्ये भव्य दिव्य असा महारवतनी जमिनी महागारी भेटाव्यात म्हणून आमची जमीन आमचा न्याय आमची जमीन आमचा हक्क या मूलभूत तत्वावरती शासनाकडून त्या जमिनी महागारी मिळण्यासाठी मोर्चा काढणार आहोत ते शासनाला जागरूकता निर्माण व्हावी आणि शासनाने आमची जमीन महागारी द्यावी हे प्रकरण आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नेणार आहोत त्याचप्रमाणे चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनाही विनंती करणार आहोत तालुक्याचे आमदार मान्य मा, कृषी मंत्री दत्तात्रय माव भरणे यांना आम्ही विनंती करणार आहे की हा सर्व प्रकार जो आता उघडकीस आलेला आहे ते महाराष्ट्रातल्या साडेसहा लाख जमिनी या पूर्णच्या पूर्ण आमच्या मागासवर्गाच्या म्हणजे महाराजांच्या ज्या वतनी आहेत इनामी आहेत हाडकी आहेत खाडवळी आहेत या सर्व जमिनी आमच्या माघारी आमच्या लोकांना दिल्या पाहिजेत वारसांना दिल्या पाहिजेत आमच्याकडे जवळपास पंधराशे एकर जमिनीचे आतापर्यंत पुरावे आहेत कशा पद्धतीने कशा पद्धतीने म्हणजे त्यांची फसवणूक करून घेतलेली आहे आपल्याला माहिती असेल की कायद्यामध्ये अशी तरतूद आहे महसूलच्या की मागासवर्गीय जमीन ही मागासवर्गीयलाच दिली जाते त्यांना जर त्यांच्या क्षेत्राच्या जवळपास पाच किलोमीटरमध्ये असेल तरच त्यांना दिली जाते पण मागासवर्गाची जमीन कुठल्याही परिस्थितीचा अजेंडा न पाळता फक्त कुठला तरी कर भरायचा आणि करच्या प्रणालीमध्ये काय म्हणतात त्याला नियमावलीचा उल्लंघन करून ती क्षेत्र त्यांच्या नावा लावून घ्यायचं हे स्थानिक पातळीवरती झालेलं आहे आता ऑनलाईन झाल्यामुळे आपल्या लोकांना माहिती पडते आणि पाठीमागच्या जमिनी का विकल्या गेलं तर त्याचं कारण असं की आमची माणसं सुशिक्षित नव्हती बेरोजगार होती त्यांना कुठल्या पद्धतीचा रोजगार उपलब्ध नव्हता आणि जे चतुर्थ श्रेणीमध्ये काम करणारी लोक असल्यामुळं त्या लोकांचं शैक्षणिक प्रगती न झाल्यामुळेच ही आतापर्यंत आमच्या लोकांना भोगायला आलेला आहे त्याचा परिणाम असा झालेला आहे की आजही महाराष्ट्रामध्ये चतुर्थ श्रेणीमध्ये काम करणारे म्हणजे मग झाडूचे कामगार असतील महिला उचलणाऱ्याचे कामगार असतील पोस्ट ऑफ असतील किंवा वॉर्ड बॉय असतील हे सर्व कामं आजही आमच्याकडे फक्त पिढी आणि परिस्थिती बदलत जरी गेली असली तरी आमचा स्तर अजून तिथंच आहे आणि तो स्तर जर आम्हाला सुधारवायचा असेल तर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली जी आम्हाला मुलकी आहे मालकी आहे त्या मालकीच्या जमिनी आम्हाला पुन्हा जर भेटल्या तर आमचा स्तर वाढू शकतो आणि आमच्या आर्थिक आणि शैक्षणिक प्रगती होऊ शकते आंदोलन कशा प्रकारे असेल तुमचे आंदोलन नेमक्या कशा प्रकारे असेल आम्ही आता पाठीमागा आपल्याला सांगितलं की आम्ही पहिल्यांदा संविधानिक पद्धतीनं सरकारकडे ही सगळी मागणी करू दोन महिने या गोष्टीला पाठपुरावा करण्यासाठी आमच्या आहे जर सरकारने दोन महिन्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा ह्याच्यामध्ये अहवाल घेतला नाही तर आम्ही इंदापूर तालुक्यामध्ये आक्रोश मोर्चा आणि जमीन आमच्या हक्काची जमीन आमच्या मालकीची या पद्धतीचं आंदोलन करू ज्या जमिनी शासनाने समाजाला आहे त्याची शासनाने खरेदी कशी दुसऱ्यांना करून घे आता हा शासनाने म्हणजे पायमल्ली तुडवून केलेल्या आहे कारण अशी परिस्थितीचं शासनाने निर्माण केली गेली की कुठल्याही पद्धतीचं नियमाचं सगळं उल्लंघन करण्यात आलेलं आहे आणि आर्थिक निकष आपल्या लोकांचा काय कमी असते म्हणून त्यांच्या दारू उपाजून असेल किंवा काय गोष्टी त्यांना लोभाच्या देऊ खरेदी कस कसं झालं मग खरेदी कस कसं झालं जेणेकरून रजिस्टर याला जबाबदार आहे का ह्याच्यामध्ये तुम्हाला मी आता उतार एक दाखवला की ह्याच्यामध्ये खालचे जे अधिकारी आहेत म्हणजे तलाटे असल किंवा सर्कल डिपार्टमेंट असल जो सर्च खालचा रिपोर्ट दिला जातो ते रिपोर्ट देणारे माणसं चुकीच्या पद्धतीने असतात आणि आर्थिक निकषावरती त्यांनी त्यांचे सगळे आर्थिक व्यवहार एकमेकाशी लागे लागेवाली करून हा बेकायदेशीर व्यवहार करण्यात आलेला अनेक राजकीय पुढाऱ्यांनी आणि दंडाळ यांनी ह्या जमिनी लुटल्या आहेत इंदापूर तालुक्यातल्या तर अशा व्यक्तींच्या विरोधात तुम्ही कशी काय भूमिका घेणार जो आता ह्याच्यामध्ये आम्ही गेल्या टायमाला पत्रकार सांगितलं की तो कोणता पक्षाचा पुढारी किंवा कोणता धंदा किंवा आम्ही पाहणार नाही जर तक्रारदार आमच्यापर्यंत तो पोचला ज्याची जमीन गेलेली तो जर आम्हाला भेटला तर आम्ही शंभर टक्के त्याची जमीन त्याला मिळवून देऊ त्याचप्रमाणे अजून एक दुसरं उदाहरण सांगतो तुम्हाला याच्यामध्ये की फक्त जर एखाद्याचं नाव उतार आहे नावावरती उतर आहे त्याच्या नावाचा परंतु त्याचा ताबा नाही मागासवर्गीय समाजाचा तर आमच्यापाशी संविधानात पद्धतीने आम्ही त्या पुढच्या व्यक्तीला मागणी करू त्याच्यानंतर तहसीलदारांना आम्ही त्यांच्या पद्धतीची माहिती देऊ आणि जर त्यांनी तसं पद्धतीने आमची जमीन आमच्या मालकाला माघारी माणसाला दिली नाही तर आम्ही स्वतः जाऊन संघटात्मक जाऊन त्या ठिकाणावरती जमीन आम्ही ताब्यात घेऊ आणि आमच्या मनोमारकाला देऊ काय काय जमीन अशा आहेत की त्या ठिकाणी त्या म्हणजे काय व्यवहार झाले ज्या लोकांनी खरेदी घेतली त्याची नावं लागली नाही तरी पण त्या लोकांच्या ताब्यात त्या जमिनी म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या ताब्यात नाहीत त्या जमीन ज्यांनी खरेदी घेतली त्यांच्या ताब्यात तर त्यांची नावं सुद्धा करायला लागली नाही पण मी आता तेच सांगितलं की जर असं जर काय असेल की इंदापूर तालुक्यामध्ये एखाद्याच्या नावावरती जमीन आहे त्यांनी खरेदी दिलेली असेल किंवा नसेल परंतु त्याचा जर उतरेव नाव असेल तर त्या शेतकऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि त्या शेतकऱ्याची ती जमीन त्या पुढच्या कोणत्याही मालकाकडे असा नका ती जमीन आम्हाला महागारी मिळवून द्यायची जबाबदारी आमची